Hi, good morning. So मी रेडी झाली आहे आणि आता आम्ही जातो आहे वॉटर पार्कला आणि ते लांब आहे मेहसाणामध्ये. सो चलो, वॉटर पार्कला एन्जॉय करूया. क्रेझी आणि हा माझ्या क्रेझी, हे माझं घर आहे. हे बघा, मिरर असा मी डेकोरेट केलेला माझ्या लग्नावेळी. चला जाऊया. इकडे ये ना. हे काय लिहिलंय?
द्वारकेश स्टॉल.
ए वा, तुला येते. माझ्याबरोबर राहून शिकला.
तू काय, तुझा काय संबंध?
<laughs> म्हणजे तुला गुजरा. हा ठीक आहे, हे सांग, हे सांग इकडे, हे काय लिहिलंय?
महालक्ष्मीना मंदिर, महालक्ष्मीना महालक्ष्मी मानू मा मंदिर.
नाही, महाकाळी.
ओके, महाकाली.
<laughs> चुकला. आम्ही चाय पियायला थांबलो आहे इथे. आम्ही पोचलो. हो, गाडी पार्क केली. ही सगळी पार्किंग आहे. किती मोठं Shankus, Shankus, Shankus water park. ये मज्जा येणार आहे. पण मी तर कुठली कुठली राईड करेल, कारण की मला भीती वाटते मोठ्या मोठ्या राईडमध्ये. पण बघूया आता, आतमध्ये जाऊन कळणार. हे बघा शंकूस. अरे, इथे पण बेडूक आहे. माझ्या नशिबातच बेडूक आहे. <laughs> हे बघा, शंकूज वॉटर पार्क. इथून आतमध्ये. जय, आम्ही आतमध्ये एंटर झालोय. हे बघा, असं आहे. कुठे आहे?
मला पेट उतरी.
इथपर्यंत तिकीट काउंटर आहे. किती गर्दी आहे आणि आज संडे पण आहे म्हणून जास्त असेल गर्दी. चला, प्राईस. Food combo. हे बघा, आतमध्ये गर्दी किती आहे. हे बघ राईस.
300 रुपये, 300 रुपये.
इकडे सगळे कपड्यांसाठी ह्या चालू गर्दी आहे. मग इकडे कपडे घालायचे आणि मग तिकडे जायचा पेवाक आपल्या भाषेत.
सगळीकडे बेडूकच आहे. चला आता आम्ही आतमध्ये एंटर होतोय. कॉस्ट्युम घेतलाय. हे बघा लहान पोरांसाठी. मोबाईल कवर घेतोय मंदार. हे काय फूड कोर्ट आहे? नाही नाही, लॉकर. आतमध्ये सगळीकडे लॉकर आहे. आणि हे बघा राईड. चेंजिंग रूम पण किती मोठा आहे. वरती पण चेंजिंग रूम आहे. आणि हे सगळं बघा लवकर. हे सनस्क्रीन लाव,
सनस्क्रीन
थोडा सनस्क्रीन लगा लो. मला दे हातात थोडं. ले थोडं ले.
लगाय.
लई ले आधी, बहुच आहे बहुच आहे.
ना लगाय. ले.
बस, हाताला लावतोयस, लाव.
बस. लगाय.
घे पकड. फक्त थांबायचं. हे बघा असं बसायचं आहे. आणि गर्दी बघा. Oh my God, wow. Line बघा, लाईन किती मोठी आहे. वाव, छान आहे.
मजा येणार चाले.
एक मजा कसली.
बघ असा बसून जायचं असं लांब आहे एकदम. लाईन मग उभा यार.
चलो.
सगळ्यांचेच कपडे सेम दिसतात, कोणते तरी दुसऱ्याची बायको घेऊन जाईल.
ए नको, माझा हात पकड, पकड हात. ये हे बघा मस्त असं इथे. ए मला पण असा हवाय. Tube tube tube. मग आम्ही बसून जाणार. ये. हात सोडत नाही, बायको हरवली तर. <laughs> हे बघ, चला.
निशाण कुठे काय करायला?
ए, धक्का लाव मला. हे बघा, आता आम्ही दुसरी राईड वर जातो. चलो. अय्या, ही राईड बघ कशी आहे. मला तर आतापासून भीती वाटते यार. लाईन बघ, अर्धी लाईन आहे ह्या राईड साठी. बापरे, मग ते मी नाही, ते बघ भीती वाटते आहे. चला, तिथून मागे परत असं बघा, एवढी लाईन आहे. आणि ही एवढी कुठे कुठे आहे. बापरे, तिथे आपण गोल फिरणार बंटी, तिथे असं.
मंडळींनो, अर्ध पाऊण तास झालो आम्ही लाईन मध्ये होतो. लाईनने वरती जाऊचं लागता, त्याच्यानंतर तिकडे जाऊक भेटता. पण वरती अजून बसा नसत, अजून आमचा नंबर येऊक नाही. नदीत जाऊन एवढ्या डुबकी मारून इला असतंय मी.
मला भीती वाटते.
माझा व्लॉग आहे.
नाही, कोणाच्या वेळेस मला भीती वाटते यार. ते बघ ना कसं दिसते.
बाबू ले जाओ व्हिडिओ.
ओम नमः शिवाय.
डेंजर, काफी खतरनाक. डेंजर. फायनली पोचलो जिवंत.
आता दुसरी राईड करणार आहोत आम्ही. चला दुसरी राईड कडे.
इस्टन नाश्ता करूसाठी हॉटेल असा, तर हॉटेल बघा कसला चालता. हॉटेल म्हणजे
किती सांग.
महाग, 250 रुपये पिझ्झा.
सगळं पिझ्झा 250 रुपये. काय घे दुसरं तिथे हाय सगळं 250 रुपये. आलं आमचं जेवण आलं. काय घेतलं?
जेवायला जेवायच्या पंजाबी.
हा पंजाबी.
आणि
काय काय आहे? गुलाबजामुन, राईस,
पिझ्झा.
खोल,
आणि पिझ्झा.
पनीर रोटी, रायता, गुलाबजामुन
जोरात.
आणि हा पिझ्झा
पिझ्झाचा खर्च काय आलं?
आणि कोक पण दिला ना.
हो,
कितीला कितीला हे?
त्यानंतर इथे आवाजच येणार नाही.
ते पण ही 250ची फिश, ही पण 250.
हे आपण दोघांनी खायचं.
चलो घेऊन घेतो. भूक लागली ना नाहून नाहून फिरून.
दमला दमला. आता राईड मध्ये नाही बसेल. एकच राईड केली अजून. ए बघ. चलो, आता त्या राईड मध्ये जाऊया. ही राईड डेंजर आहे. हे बघ, इथे अख्खा वरतून खाली येणार. काय म्हणते? जा ना. हे बघ.
हे बघ, लहान पोरांचं किती मस्त आहे. हे इथून असं पाणी आहे. हे बघ. चला, तू इथे जा.
तर मंडळींनो, आता आमचे सगळे राईड झालेले आहेत, सगळा बंद झालेला आता. आणि आम्ही आता हे 300 रुपयाचे कपडे पाठी देऊन 150 रुपये आमका मागे देतले आहेत. आणि हे परत सुकवतले आणि परत पॅकिंग करतले, परत 300 घेतले, त्यांका 150 मागे देतले. असं यांचा रोजचा चालू राहताला पैशाचा. तर आम्ही आता आमचे चेंज करून कपडे घराक जाऊन निघतो. सकाळपासून भरपूर दमलो, मजा येली, पण पैसे भरपूर जातात हा. एकदा ट्राय करा.
आणि आम्ही दमलो आहे भरपूर, आता चेंज करून जातो घरी.
नाही गाडीत बघा, चलाक सुद्धा जमणार नाही. हा, कसे पाय वडतात ते बघा. पैसे देऊन, पैसे देऊन हय नदीत पेवाक बरा त्याच्यापेक्षा, पैसे देऊन हय पेवण्यापेक्षा. खरंच कसलो त्रास नाही नदीतल्या पाण्याचो, काय नाही. इकडे तोंडात घेऊक नको पाणी.
तिथे नाही घेवे.
अरे, इकडे कोण पण हागान जाता आतमध्ये, बारकी बारकी पोरग. <laughs> नाही तर काय.